नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. या व्हिडिओचं शीर्षक पाहून तुम्हाला थोडी गंमत वाटेल. सावरकरांवरचा चित्रपट आणि त्याचा Congress च्या पराभवाच्या गर्तेची आजची जी स्थिती, त्याचा काय संबंध? म्हणजे खरं तर अपेक्षा अशी असेल तुम्हाला की सावरकरांवरचा चित्रपट आणि त्याचा भाजपला कसा फायदा होणार आहे. किंबहुना या सगळ्या लिब्रांडोंनी छाती बडवून जे रडायला सुरुवात केलेली आहे की नेमका निवडणुकीच्या तोंडावर चित्रपट कसा रिलीज केला आणि त्याचा फायदा भाजपला कसा होणार आहे, निवडणूक आयोग काय झोपा काढतंय का, आचारसंहितेमध्ये हे येत नाही का, वगैरे वगैरे. मला मुद्दामच त्या विषयाकडे जायचं नाहीये. हा एक वेगळा पैलू मी तुमच्यासमोर आणू इच्छितो आहे आणि आमचा हा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे की जो विषय चर्चेतला असतो त्याच्यातले काही छुपे जे पैलू आहेत किंवा मागं राहिलेले, बाजूला राहिलेले, दडलेले पैलू आहेत ते समोर आणावेत किंवा असे विषय समोर आणावेत की ज्याची चर्चा फारशी होत नाही. सावरकर चित्रपट बावीस तारखेला सर्वत्र प्रदर्शित झाला. त्याची चर्चा वेगवेगळ्या अर्थाने होते आहे, होत राहील. त्याला काय किती प्रतिसाद भेटला, टीका करणारे प्रतिसाद कमी भेटला असं म्हणतील, कमी लाभला असं म्हणतील आणि समर्थक म्हणतील किती चांगला प्रतिसाद. मी स्वतः तो चित्रपट बावीस तारखेला बघितला आणि जो मुद्दा मला तुमच्यासमोर मांडायचा तो असा की त्या चित्रपटाला तरुणांची जी संख्या होती आणि त्यांनी दिलेला जो प्रतिसाद होता त्याच्यावरती मला जरा मुद्दा मांडायचा आणि त्याच्यातून सध्याच्या Congress ज्या अर्थाने पराभवाच्या गर्तेत सापडली त्याची कारणं मिळतात. सगळ्यात पहिला मुद्दा जो ठळकपणे सावरकरांच्या चरित्रातला त्या चित्रपटाने समोर आणलेला आहे, अखंड भारत असा जो शब्द आहे, फाळणी आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याच्याही आधीपासून सगळा भारत कसा एक आहे हा एक तो महत्वाचा मुद्दा. आता आपण त्याच्यातला पाकिस्तान बांगलादेश हा मुद्दा बाजूला ठेवू, पण सध्याचा जो सगळा भारत आहे तो सगळा कसा एक आहे हा मुद्दा म्हणजे सावरकरांच्या त्या अखंड भारतची आता भाजप ज्या पद्धतीने मोदी विशेषतः संपूर्ण Bharat one nation one policy ह्या अंगानं जसं मांडणी करतात आणि नेमकी ही एक चूक Congress वाले आजही करतायत की ते भारताला वेगवेगळ्या पद्धतीनं विभागू इच्छितात. म्हणजे तुम्ही एकतर सनातनवरती ज्या शिव्या घातल्या गेल्या डी एम केच्या वतीनं किंवा Congress चीही प्रियंक खडगेचं आम्ही उदाहरण देतो, ह्यांनी पण त्याला समर्थन केलं, हे पण त्याच्या बाजूनं बोलले. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हिंदू म्हणून तुम्ही अवहेलना, अपमान करणे आजही थांबवत नाही आहात, तेव्हाही तेच करत होता. त्याच्यावरची सावरकरांची जी प्रतिक्रिया होती ती चित्रपटातून स्पष्टपणे समोर येते आहे आणि ती आजच्या तरुणांना रिलेट करते आहे.
आज भाजपच्या ज्या प्रतिसा प्रचाराला सर्वसामान्य लोक, सीमेवरचे लोक, कट्टर त्यांचे समर्थक सोडून द्या, प्रतिसाद देत आहेत, त्याचं कारण सावरकरांनी केलेल्या मांडणीमध्ये आहे आणि Congress परत ती चूक करते आहे. उत्तर आणि दक्षिण भारत हा कसा वेगवेगळा आहे, उच्चवर्णीय दलित, उच्चवर्णीय ओबीसी, ओबीसी आणि दलित ह्या सगळ्या ज्या सीमारेषा आहेत या ठळक करण्याचं काम प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आजही Congress करते आहे किंवा इंडिया आघाडीतले पक्ष करतायत. हे सगळे पराभवाच्या गर्तेत सापडायचं कारण असं की सावरकरांनी जेव्हा ती मांडणी केली होती त्याला प्रतिसाद म्हणून प्रत्यक्ष सावरकरांची जी विकलांग अवस्था शारीरिकदृष्ट्या झाली होती पहिल्या निवडणुकीपर्यंत, म्हणजे हे झाल्याच्या नंतर सार्वत्रिक निवडणूक घोषित झाली, सत्तांतर झालं, भारत स्वतंत्र झाला आणि त्या काळामध्ये सावरकरांची परिस्थिती शारीरिकदृष्ट्या वाईट होती, त्यांच्यावर विविध बंधनं लादलेली होती, वृत्ती कमी पडली म्हणून की काय नंतर आपलं सरकार आल्याच्या नंतर सुद्धा पाकिस्तानचे पंतप्रधान भारताच्या भेटीला येतात पाच दिवसासाठी आणि सावरकरांना शंभर दिवस तुरुंगात टाकले जातात. प्रसंग आहे चित्रपटातला. त्याच्यामुळे त्यांना प्रत्यक्ष त्याच्यावरचा जो प्रतिसाद अपेक्षित होता तेव्हा नु मिळ मिळाला नाही, राजकीय पण मिळाला नाही, वैयक्तिक पातळीवरती पण त्यांची अवहेलना सगळी झाली, कुटुंबाची वाताहत झाली. नेमकं उलटी परिस्थिती आता दोन हजार चोवीसच्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आहे. असं जे कुठलं बहुतांश लोकसंख्येचं हिंदूंचं नेतृत्व करणारा जो नेता आहे त्याची कुठलीही उपेक्षा नाही, उलट तो प्रत्यक्ष सत्तेमध्ये आहे. त्याला प्रतिसाद देणारा वर्ग तेव्हा ते कम्युनिकेशन नीट पद्धतीनं होत नव्हतं, आता ते नीट होत आहे. Congress ची चूक ही आहे की हा सगळा जो तरुण वर्ग आहे किंवा बहुसंख्य अशी ही जी लोकसंख्या आहे त्याच्या भावभावनांशी खेळणे हा जी चूक परत परत Congress आणि इंडिया आघाडी कर, करत आहेत त्याचं कारण तिथं लपलेलं आहे. किंवा त्याच्यातला एक प्रसंग आहे की तो रडतो आहे की माझ्या तोंडामध्ये जबरदस्तीनं गाईचं मांस कसं खाल्लं ना, आता मी मुसलमान झालो ना, आता मला हिंदू मी राहणार नाही. सावरकर त्याला गायत्री मंत्र म्हणून त्याच्या तोंडात घास भरवतात, म्हणतात की चल तू आता हिंदू झाला. हे ज्या प्रतिक्रिया दाखवलेली आहे आता तितक्या भडक पद्धतीनं काहीच करायची गरज नाहीये. पण आता गोमांस खाल्लं, बीफ खाल्लं म्हणून आताचा कुठलाही हिंदू स्वतःला बाटलो असं समजत नाही मानसिकदृष्ट्या. उलट काही इस्लाममध्ये गेलेलेच परत म्हणजे घर वापसी त्यांची काही जणांची सुरू झालेली, हा पूर्णपणे झालेला बदल आहे आणि हे Congress ला लक्षात यायला तयार नाही. संपूर्ण म्हणजे हिंदू म्हणजे कोण अशी एक व्याख्या त्या सावरकर चित्रपटामध्ये आलेली, ज्याच्यामध्ये शीख हिंदू आहेत का, बौद्ध हिंदू आहेत का, जैन हिंदू आहेत का, आणि शेवटचा प्रश्न होतो इथले मुसलमान हिंदू आहेत का, आणि त्याला दिलेलं जे उत्तर तेव्हाच सावरकरांचे ते आशाला असं आता मोदी, अमित शहा यांच्या सगळ्या मांडणीतून दिसतं आहे. अगदी आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा इथले जे सगळे या भूमीतले जे सगळे लोक आहेत ते सगळे हिंदू ही जी व्यापक व्याख्या आता घेतलेली आहे, जे जे या ठिकाणी तुमची ही मातृभूमी आहे, पितृभूमी आहे, पुण्यभूमी आहे, हे सगळ्याच्या बाबतीमध्ये ज्यांना ज्यांचे पूर्वज इथे आहेत ते हिंदू आहेत. ही जी मांडणी आता चालू आहे त्याचा धागा तिकडे सावरकरांच्या मांडणीशी जुळतो. दुर्दैवाची गोष्ट अशी की Congress आणि इंडी आघाडी हे समजून घ्यायला तयार नाही. आताचे जे भारतीय मुसलमान आहेत त्यांना आम्ही तर ही मांडणी खूप आधीपासून करतो आहोत. स्वतंत्र व्हिडिओज केलेला आहे की भारतीय मुसलमान म्हणजे हिंदूची एकोणीसावी जात आहे असं समजून घेतलं तरच तो प्रश्न सुटू शकतो. कारण की इथले ते सावरकर चित्रपटामध्ये पुरेसं आलेलं नाहीये. पण आताची वस्तुस्थिती अशी आहे, भारतीय मुसलमान म्हणून जे कोणी आहेत ते सगळे दर्गा पूजक आहेत आणि दर्गा पूजन हे इस्लामला मंजूर नाही. हे सगळं हिंदू प्रभावातून आलेले. त्यामुळे सावरकर जी मांडणी करतायत, ज्यांना ज्यांना ही सगळी जी भूमी आहे, इथे ज्यांचे पूर्वज आहेत, ज्याला ही पुण्यभू, मातृभू, पितृभू मानतात, ते सगळे हिंदू. ही जी व्यापक व्याख्या केलेली आहे आणि त्याला काहीतरी छेद द्यायचा म्हणून इस्लाम म्हणजे त्याला प्रदेशाच्या काय देशाच्या कुठल्या भौगोलिक सीमा कशा मंजूर नाहीत अशी एक टोकाची मांडणी जी केल्या गेलेली होती की जी आता फेल गेली, अपयशी ठरली पूर्णपणे. आता ह्या Congress आणि इंडिया आघाडी आणि डावे आणि ह्या सगळ्यांच्या राजकीय पराभवाचं कारणच हे आहे की तुम्ही केलेली मांडणी जी होती ती पूर्णपणे काळाच्या ह्याच्यावरती अपयशी ठरते आहे किंवा ती कालबाह्य होऊन गेली, निसंदर्भ होऊन गेली. त्याच्या नेमकं उलट सावरकर जी मांडणी करत होते, आताच भाजपचं नेतृत्व जी मांडणी करत आहे त्याला बहुतांश या प्रदेशातले लोक, मी प्रदेशातले लोक असं म्हणतोय, नुसतं हिंदू असं म्हणत नाहीये, या संपूर्ण भारतवर्षातले जे सगळे नागरिक आहेत, ज्यांचे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या इथं होत्या, ते सगळे कसे एक आहेत. भारत हा कसा एक आहे म्हणजे राहुल राजीव गांधी ठरवून ठरवून जाणीवपूर्वक India is not a nation म्हणजे ते कसं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका तसं युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया, संघराज्य म्हणजे प्रत्येक राज्याचा म्हणून कसा बनलेला घटक आहे, हे पूर्णपणे जॉर्ज सोरोस आणि हे जे सगळे विकृती आहे त्याची मांडणी करणारे हे लोक आहेत. आणि ह्याच्या नेमकं उलट तेव्हापासून सावरकर अखंड भारत जे म्हणत होते, आजही यांना ह्याचं उत्तर देता येत नाहीये. राहुल राजीव गांधी जेव्हा राहुल गांधी जेव्हा असं म्हणतात युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया वेगवेगळ्या राज्यांचा बनलेला आहे, हे काही वन नेशन नाहीये, की त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की आज ज्या राज्यांच्या सीमा आहेत त्या आधी होत्या का? अगदी तेव्हा सावरकरांच्या काळात तरी, स्वातंत्र्यपूर्व काळात तरी या सीमा होत्या का? तेव्हा तर साडेपाचशेच्या पाचशे पासष्टच्या वरती संस्थानं होती. म्हणजे ह्यांना हे लक्षात येत नाहीये यांचा पराभव का होतो आहे. सावरकर चित्रपटातले जे दोन प्रमुख मुद्दे आहेत, अखंड भारत, त्याच्यातला आता आपण भौगोलिकदृष्ट्या पाकिस्तान आणि बांगलादेश बाजूला ठेवूयात. एक जो भारताचा आजचा नकाशा आहे राजकीय, पीओके सगट, तो एक भारत आणि सगळे या ठिकाणी आहेत ते हिंदू आहेत आणि हे सगळे एक आहेत. या दोन्ही मुद्द्यावरती कुठलंच उत्तर आज द्यायला हे तयार नाही आहेत. हे खालिस्तानच्या निमित्तानं पंजाब वेगळा काढू पाहताय अजून त्याला समर्थन करतायत, तमिळनाडूमध्ये तशा पद्धतीची मागणी उठते आणि ते वेगळं होतंय. भारतातले जे मुसलमान कट्टरपंथी आहेत आणि ते ज्या पद्धतीनं ओवेसी आणि यांच्या भडकाऊ सगळ्या मांडणीमध्ये येतात त्यांचं हे समर्थन करतात, त्यांच्या हे लक्षात येत नाही. काश्मीरमध्ये तर ह्यांनी सगळं खेळ करून झालेलाच होता. काश्मीर असो, त्याच्यानंतर पंजाब असो आणि तम-, तमिळनाडू असो, या तिन्ही राज्यांमध्ये ह्या ज्या सगळ्या विभक्ततावादी ज्या सगळ्या शक्ती आहेत ह्या सगळ्यांना बळ पुरवण्याचं काम हे करायला लागले. तर त्याच्या नेमकं उलट प्रतिक्रिया म्हणून सगळे आपण कसे एक आहोत आणि ह्याला कुठलाच प्रतिसाद कुठल्याच पद्धतीनं आता लोक द्यायला तयार नाहीत. Congress च्या पराभवाचं हे कारण आहे. सावरकर चित्रपटाशी या पद्धतीनं आपल्याला हे कोरिलेट करता येऊ शकतं. आणि जो शेवटचा मुद्दा आहे, तरुणांना ही भाषा अतिशय चांगल्या पद्धतीने समजते. सावरकर तेव्हा उपेक्षित राहिले, शारीरिकदृष्ट्या विकलांग झालेले होते, त्यांच्यावरती सगळी बंधनं, जशी इंग्रजांनी तर अत्या अत्याचार केले, अन्याय केले, एक छोटा भाग झाला, पण आपल्या लोकांनी केले. नेहरू सगट सगळ्या रीती लोकांनी त्यांची उपेक्षा केली, तेव्हाची गोष्ट होती. आता अशी उपेक्षा अशा पद्धतीच्या नेतृत्वाची होत नाहीये, उलट फार मोठा प्रतिसाद अशा नेतृत्वाला मिळतो आहे. हे नेतृत्व सावरकर जशी विज्ञानवादी भूमिका घेत होते तसं हे नेतृत्व विकासाचे आणि बाकीचे मुद्दे समोर ठेवत आहे. धर्मासह धर्माची कुठलीही अवहेलना सहन करत नाहीये, पण त्याच्या पूर्णपणे कयात न जाता त्याच्या जोडीनं विकासाचे मुद्दे सावरकरांनी जे मांडलेलं होतं, विज्ञान आणि धर्म ज्या पद्धतीने, तसं आता सुद्धा तंत्रज्ञान, विज्ञान, व्यवहार, व्यापार आणि धर्म याची सांगड घालून हे नेतृत्व, भाजपचं नेतृत्व जे समोर आलेलं आहे त्याला प्रतिसाद मिळतोय. आणि Congress चा मी पराभव का म्हणतो आहे, नेमकं हे जे सगळे मुद्दे आहेत जुन्या पद्धतीनं ते तेव्हा राजकीय लाभ झाला होता नेहरू आणि गांधीच्या काळामध्ये, इंदिरा गांधीच्या काळामध्ये, म्हणून हे मांडू पाहत आहे. तर नेमकं आता बदललेल्या काळामध्ये हे सगळं मागं पडलेलं आहे, हे यांच्या लक्षात येत नाही. म्हणूनच आम्ही तसं ते शीर्षक दिलेलं होतं, सावरकरांवरचा चित्रपट आणि पराभवाच्या गर्तेत असलेली Congress. इथेच थांबूयात. धन्यवाद.